नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बरेच मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी <clears throat> आवक आलेली तीनशे दहा क्विंटल, जास्तीचा दर आहे बाराशे रुपये क्विंटल. बघा जुन्नर आळेफाटा या ठिकाणी जात आहे चिंचोड कांदा अवकालेले बावीसशे शहात्तर क्विंटल, जास्तीचा दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. कराड सांगली या ठिकाणी बघा जात आहे हलवा कांदा अवकालेले एकशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा अवकालेले एकवीस हजार आठशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी बघा अवकालेले तीनशे एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी बघा अवकालेले चाळीस क्विंटल, जास्तीत दर नऊशे बावन्न रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर एक हजार बारा रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर सातशे पन्नास रुपये क्विंटल.